नमस्कार, रणसंग्राममध्ये आपलं स्वागत. ज्या पक्षाचे खासदार पक्ष सोडून जातात त्या पक्ष नेतृत्वाला विचार करण्याची गरज असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर केली. डोंबिवलीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आनंद परांजपेच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी शिवसेनेच्या पक्ष नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केला. आनंद परांजपे गेल्यावेळी शिवसेनेचे खासदार होते. दोन हजार नऊ साली शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांना दोन लाख बारा हजार मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार वसंत डावखरे यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती. मनसेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना लाखभर मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये चित्र पालटलंय. शिवसेना सोडून परांजपे राष्ट्रवादीत दाखल झालेत आणि आता राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून मतदारांना सामोरे जात आहेत. आनंद परांजपे यांची उमेदवारी कायम असली तरी यावेळी पक्ष मात्र त्यांनी बदललाय. धनुष्यबाणाची साथ सोडत त्यांनी घड्याळाची संगत केलेली आहे. मतदारांना हे सगळं कितपत रुचतंय हे मतपेटीतून स्पष्ट होणार आहे.
शिवसेनेचे पदाधिकारी शिवसेना सोडून इतरत्र जाण्याचा विचार करतात, याचा अर्थ त्या संघटनेच्या नेतृत्वाचा विचार करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे की काही मूलभूत चुका आपल्याकडून होतात का काय, नाही ही गळती का सुरू झालेली आहे याचं उत्तर त्यांना मिळणार नाही.
शरद पवार यांच्या वक्तव्याचा संदर्भ परभणी, कल्याण, शिर्डी आणि मावळ इथले शिवसेनेचे खासदार अलीकडच्या काळात शिवसेना सोडून